निश्चयाचा महामेरू, बहुत जणांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अर्थात छत्रपती शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपतींच्या नावाचा जयघोष होता, ज्याचं रक्त सळसळत नाही असा माणूस कमीत कमी या महाराष्ट्रात तरी सापडणार नाही. जगावं कसं, जगावं कसं आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं, आणि वागावं कसं हे संत समाज सुधारकांनी शिकवलं. आता मला सांगा, आपल्याला कुठं शंभूराजासारखं मरायचंय? मरायचंय का? आपल्याला फक्त छत्रपती शिवरायांच्या न्यायनीती धर्माप्रमाणे आणि संतांच्या विचाराप्रमाणे जगायचंय. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? कोणा कोणाला मोठं व्हायचं सांगा, माझ्याकडे मार्ग आहे. कोणाला व्हायचं? माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो, एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण. क्षणा क्षणाला शिकायचं असतं. तुम्हाला लहानपणी एक आजी गोष्ट सांगायची, दोन लहान पाण्याची शर्यत लागते आणि त्यातला एक जण जिंकतो. कोण जिंकतो? लहानपणी एक गोष्ट ऐकली असेल तुम्ही, दोन लहान पाण्याची शर्यत जाणते मला नाही माहिती. ससा ओ ससा कापूस जसा त्यानं कासवाशी पै दिला. कोण जिंकतो? आणि मग ससा चपळ होता तरी कासव का जिंकला? याचं काय कारण? कारण तो थांबला नाही, झोपला नाही, त्याला आळस आला नाही. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? काय शिकायचं? प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो, प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी बोध घ्यायचा असतो. या गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? तर रोजच्या रोज नियमित अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तरच तुम्ही ही जीवनाची शर्यत त्या कासवाप्रमाणे जिंकणार आहात. तुम्हाला प्रत्येकाला मोठं व्हायचंय. पहिलं शिक्षण म्हणजे क्षणाक्षणाला शिकायचं आणि दुसरं सवरून. सवरून म्हणजे सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, संयम, प्रत्येक सकारात्मक शब्दाच्या अर्थामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार घेऊन जगण्याचा, वागण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. मी तुम्हाला सांगितलं दोनच प्रकारे, एक संतांचे विचार. तुम्हाला मला सांगा, तुमच्याला तुमच्यातला एक अभंग कोणाला येत नाही? नाही येत? मला सांगा, तुमच्यातले डीजे पुढे कोण कोण चांगले नाचतात? डीजे लावले वाजल्यावर आपल्याकडे वाजत नाही डीजे, मग नाचतात, नाचत नाहीत का? नाचतात. मला सांगा, त्या डीजेची गाणी, डीजेची गाणी एकच वर्ष येतात, दुसऱ्या वर्षी ते गाणं नसतं. पण संतांचे अभंग हा सातशे वर्षानंतरही प्रत्येक गावात घराघरामध्ये प्रवचन, कीर्तन, काकडा, भजन गायले जातात आणि ते ताजेतवाने वाटतात.
बघा, रूप पाहता लोचनी सुंदर ते ध्यान, अवघाची संसार लेका रंजले गांजले, हे अभंग सातशे वर्षानंतरही ताजे तवाने वाटतात, पण ते तुमच्या डोक्यात घुसत नाही. तुमच्या डोक्यामध्ये त्या डीजेच्या पुढं कोण एक बाई आली होती, तिचं नाव तुम्ही घ्यायचे आणि काय म्हणायचे? जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई. काय नाव होतं त्या डीजेच्या गाण्याचं? काय होतं? शांताबाई. आता हे नाव तरी तुम्हाला चांगलं वाटतंय का? अहो, बहिणाबाई, मुक्ताबाई, जनाबाईंचे अभंग तुम्हाला मास्टर डिग्रीपर्यंत अभ्यासाला आहे. ज्ञानेश्वरांचे, तुकोबा, एकनाथ, कबीर महाराजांचे दोहे. संतांच्या वाङ्मयामध्ये फक्त अभंग नाही, त्याच्यामध्ये पदे, दोहे, ओव्या, श्लोक, गवळण, भारूड याच्या चाली चांगल्या असतात, याचा अर्थ चांगला असतो, पण तो तुमच्या डोक्यात बसत नाही. ते डीजेचं, ऑर्केस्ट्राचं, सिनेमाचं गाणं एकच वर्ष येतं, ते तिथं तुम्ही वाजलं का हात मागं पुसता, जेवता जेवता पळता आणि तिकडे जाऊन मुंगळ्यावानी नाचता. काय गाणं असतं? मुंगळा मुंगळा किंवा काला कौवा काट खाएगा, मुंगळा कावळा, वाईट वाईट प्राण्यांची गाणी तिथं जाऊन तुम्ही नाचता. पण तुमच्या गावामध्ये कीर्तन होतं, भजन होतं, हरिपाठ होतो. तुमच्या मंदिरामध्ये हरिपाठ होतो का? मग हरिपाठाला कोण कोण जातं? धन्यवाद. जे हरिपाठाला जातील ना प्रत्येक जण मोठा होणार. तुम्हाला मोठं व्हायचं असेल ना, दोनच गोष्टी सांगतो, आपल्याला वेळ कमी आहे, दोनच गोष्टी सांगतो. तुम्हाला मोठं व्हायचं सगळ्यांना? मला सांगा, सकाळून घरी निघताना आई किंवा वडील घरी असतात, आई वडिलांच्या कोण किती जण पाया पडून निघतात? पाच सात जण. हात खाली करा. तुम्हाला खरंच मोठं व्हायचंय? तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला देवापुढे दिवसभर डोकं टेकवलं, देव तुम्हाला बिस्किटचा पुडा देणार नाही. पण घरून निघताना एक काम करा, तुमची आई किंवा वडील जे घरी असतील ना, एक मिनिटाचं काम आहे. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर एक मिनिटाचं काम आहे. आई किंवा वडील जे घरी असतील ना, एक मिनिट लागतं, त्यांच्या पाया पडा आणि मग तुम्ही आठ दिवसानंतर इफेक्ट बघा. तुम्ही आठ दिवसानंतर पाया पडल्यावर परिणाम बघा. अरे तुमचे आई वडील म्हणतील आमचा सोन्या किती गुणाचा आहे, आमची मुनी किती शाणी झाले. आणि मग ते तुमच्यासाठी, तुम्हाला शिकवण्यासाठी रक्ताचं पाणी करतील, हाडाची काळं करतील, घामाच्या धारा घालतील आणि तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. मुलांनो, आई वडिलांचे आशीर्वाद सगळ्यात महत्वाचे असतात. आई वडील हेच पहिले देव आहेत. जगामध्ये फक्त तीनच माणसं, तीनच माणसं तुमचं भलं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही मोठं व्हावं असं फक्त तीनच माणसांना वाटतं. कोणती कोणती तीन माणसं माहिती आहे तुम्हाला? कोणती कोणती? आई आई वडील आणि शिक्षक. या तीनच माणसांना. बाकी बघा, एखाद्या इंटरव्ह्यूला गेला, पन्नास उमेदवार असले तर बाकीच्यांना वाटेल का तुम्हाला नोकरी मिळावा?
फक्त तीनच माणसं, आई वडील शिक्षक यांचा सन्मान करा. घरून निघताना आईच्या वडिलांच्या पाया पडा. मग इफेक्ट बघा. आई वडील म्हणतील एखादा कामधंदा करत नसेल, एखादा दारू पित असेल, एखादा तुमचा आई वडील वाईट वाग वागत असेल, ते म्हणणार अरे आमची शाने पोरं किती शाने आहेत, किती गुणाचे आहेत, आणि मग ते कामधंदा करतील, तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. आता मला सांगा, अजून तुम्हाला एक दुसरा मार्ग सांगणार आहे, पण दुसरा मार्ग पाच सात जण जातात. पहिला मार्ग एक मिनिटाचं काम आहे, वडिलांच्या पाया पडायचं. मला सांगा किती जण पाया पडणार? सगळेजण पडणार, बरोबर. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार. तुम्हाला असं वाटत असेल अरे आम्ही गरीबाचे, आम्ही कमी हुशार, आम्ही मराठी शाळेमध्ये शिकतो, आम्ही मी काळा, मी लुकडा, मी गोरा, मी मुंगळा, मी कसा मोठा होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार हा विश्वास देण्यासाठी मी पुण्याहून तुमच्या समोर आलेलो आहे. अहो तुमच्यामध्ये खूप ताकद आहे, फक्त तुम्ही मनामध्ये आणलं पाहिजे मला मोठं व्हायचंय. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार. तुम्हाला माहित आहे आत्ताच्या राष्ट्रपती काय नाव त्यांचं? मला सांग बाळा, तुझा कलर गोरा आहे, त्यांचा कलर कसा आहे? काळा आहे ना? कोणत्या घराण्यात जन्मल्या, कोणत्या जाती जन्मल्या? आदिवासी जातीतील एक मुलगी, तिचा कलरही काळा आहे. मग कलर व काही नसतं, परंतु सहाव्या सातव्या वर्षी तिचे आई वडील खदानीमध्ये गांडले गेले, अनाथ आश्रमामध्ये शिकली, अनाथ आश्रमामधल्या शाळेमध्ये शिकली, तिथं शिकली, तिला काही इतर व्याप नव्हता, तिच्या पुढे मोबाईल नव्हता, त्यावेळेला टीव्ही नव्हता, कोणती भानगड नव्हती, डीजे नव्हता. तिचं एक ध्येय होतं, आता मला कोणी नाही, आता मला मोठं झालंच पाहिजे. आणि मग ती पहिलीपासून ग्रॅज्युएट होईपर्यंत ती प्रत्येक वर्षी ती पहिली आली आणि ग्रॅज्युएट नंतर तिच्याजवळ सहा डिग्री आहेत. ग्रॅज्युएट झाल्यानंतर तिला सहा डिग्री आहेत. तिचा कलर पाहून तिला राष्ट्रपती बनवलं नाही, तिची जात पाहून तिला राष्ट्रपती बनवलं नाही, तिचं शिक्षण पाहून, तिचं टॅलेंट पाहून राष्ट्रपती बनवलं. मग तुम्ही कोणत्या जातीत जन्मायचं, तुम्हाला देवानं कोणता कलर द्यायचा हे तुमच्या हातामध्ये नसतं. पण जन्मल्यानंतर आता तुम्ही शाळेत आल्यावर शिकून सवरून कसं मोठं व्हायचं हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे. दुसरं एक नाव तुम्हाला माहित असेल, पी टी उषा. नाव ऐकलंय का? कलर गोरा आहे का? कोणत्या जाती जन्मली? तामिळनाडूतल्या आदिवासी समाजातली एक मुलगी. अहो सातवी पर्यंत जातावर तिला शाळा शिकायची फार कंटाळा होता. ती शेरडा मागे जायची, अर्धा दिवस शेरडा मागं, कारण शाळेचा फार कंटाळा होता तिला. शाळेचा तुम्हाला अभ्यासात कमी घाबरायचं नाही, अभ्यासात कमी असलं घाबरायचं नाही, अनेक मार्ग आहेत. तिला शाळेचा कंटाळा होता. त्यावेळेला खेडेगावची शाळा होती, गुरुजींना पाठवलं, जा रे कोणती कोणती मुले येत नाहीत. गुरुजी त्यांना शोधायला गेले आणि गुरुजी शोधायला गेल्याच्या नंतर ती पोरगी डोंगराच्या कडेला रस्त्याच्या बाजूला शेरडा मागे शेरड चालत होती.
सात आठ शेळ्या होत्या, शेरड चाळत होती. आणि तिनं ज्या वेळेला गुरुजींना लांबून येताना सायकलवर पाहिलं, गुरुजी आपले आले, आपल्या शोधायला आले. आणि मग ती त्या गुरुजीच्या भ्यानं ते तकाट पळाली, चिंगाट पळाली, डोंगरावर जाऊन इतकी धूम पळाली, वाऱ्यासारखी पळाली. ते गुरुजी पाहतच राहिले, अरे पोरगी काय वाट, किती पळते वाऱ्यासारखी. आणि मग ती सापडली नाही. संध्याकाळी तिच्या घरी गेले आणि पालकांना त्या गुरुजींनी सांगितलं, तुमच्या मुलीला शाळेत पाठवा, तुमच्या मुलीचं करिअर आम्ही बनवतो, मुलींना शाळेत पाठवा. दुसऱ्या दिवशी पालक मुलीला शाळेत घेऊन आले आणि त्या दिवशी गुरुजींनी तिच्या आवडीचा विषय म्हणजे रनिंग, रनिंगची स्पर्धा घेतली शाळेमध्ये. दहावीपर्यंतची शाळा होती, पाचवी ते दहाव्यापर्यंतच्या शाळेत ती सातवीतली मुलगी सगळ्यात पहिली पळाली, दहावीच्या पोरापेक्षा धूम पळाली. तिला बक्षीस मिळालं त्यावेळेस दहा रुपयाचं, दहा रुपयाचं बक्षीस मिळालं. तिला फार आनंद वाटला आणि तिला आता वाटलं शाळेत जावा, शिकावा. पण अभ्यासात ती काय एवढी पारंगत झाली नाही, पण ती प्रत्येक स्पर्धेमध्ये दहावीपर्यंत तामिळनाडूच्या पंचायत समितीला, जिल्हा परिषदला प्रथम आली. तामिळनाडूमध्ये पहिल्या सगळ्या तामिळनाडूमध्ये तिनं गोल्ड मेडल मिळवलं. मग भारताच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, भारताच्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यावर तिथंही तिनं गोल्ड मेडल मिळवलं. आता सगळी जगातली स्पर्धा असते बघा, आंतरराष्ट्रीय. आणि त्या स्पर्धेमध्ये ज्या वेळेला ती गेली बेजिंगला, परंतु काय झालं, नऊ सेकंदावरनं तिचं पदक हुकलं, फक्त नऊ सेकंद. पण तिनं हार मानली नाही. बघा, विद्यार्थ्याला थोडीशी मार्क कमी पडली, गुरुजी थोडे रागावले का लगेच निराश होतो. तिनं हार मानली नाही, सफलता मिळाली नाही म्हणून तिनं हार मानली नाही. तुम्हाला हिंदी कळतं? असफल झाली म्हणून हार मानली नाही. मुलांना, असफलता, असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का रास्ता छोड़कर मत भागो तुम, क्योंकि कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की. प्रयत्न करा, अभ्यास करा. तुमची कमी एखाद्या वेळेला कमी मार्क पडली घाबरायचं नाही, परत प्रयत्न करायचा. ती तिनं हार मानली नाही, ती परत गावाला आली आणि आपल्या गावामध्ये प्रॅक्टिस करायला लागली. ह्या गावापासून त्या गावापर्यंत दहा किलोमीटर रोज पळायची. रोज पळत असताना नऊ बरे दोन तीन महिने सराव केला, परंतु अंतर तुटत नव्हतं. परंतु मुलांना एक दिवस काय झालं, एक दिवस थोडा चमत्कार झाला. त्या गावामध्ये पाच किलोमीटर जशी पोहोचली तसं त्या गावामध्ये कुत्र्यांची भांडणं लागली होती. कुत्र्यांची भांडणं पाहिजे का तुम्ही कशी उरकतात? कुत्र्यांची भांडणं लागली होती. दहा पंधरा कुत्री एकमेकावर गुरकत होती. एक कुत्रं तिच्या मागं आलं, बाकीची कुत्री त्या कुत्र्यावर गुरकली आणि त्या कुत्र्यावर गुरकली. तिला वाटलं कुत्री माझ्या मागं लागली, ती धूम पळाली. तशी कुत्री तिच्या मागं लागली आणि त्या कुत्र्याच्या भ्यानं ती ती तंगाट पळाली, चिंगाट पळाली, मुंगाट पळाली. नऊ सेकंद सोडा, पंधरा सेकंद तोडले आणि दुसऱ्याच वर्षी स्पर्धेमध्ये भाग घेतल्यावर आपल्या भारताला सुवर्ण पदक मिळवणारी पहिली मुलगी. ती अभ्यासात कपरी कच्ची होती, तिचा कलर काळा होता. जी अनुसूचित जातीमध्ये जन्मली होती, तिला गोल्ड मेडल मिळालं. मुलांनो, एक गोल्ड सुवर्ण पदक मिळालं का कोट्यावधी रुपये मिळतात. तुम्ही खेळामध्ये चमका, कशामध्ये चमका, फक्त तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. काही शत्रू आहेत, ते शत्रू तुमच्या आतमध्ये आहेत. आता मला सांग बाळा, की पंधरा सेकंद तिनं का तोडले, का पळाली एवढी? हा, कुत्र्याच्या व्यानं, बरोबर. मग तुमच्या मागं करिअरची भीती आहे, आपल्याला काहीतरी मोठं बनायचंय, शिकायचंय आणि आपल्याला करिअर घडवायचंय. करिअर घडलं तरच आपल्याला चांगल्या प्रकारे जगता येईल. मग तुम्हाला करिअर घडण्यासाठी तुम्हाला पहिला अभ्यास करावा लागेल. त्याचा अभ्यास कसा आहे, त्याने एखाद्या खेळामध्ये भाग घ्या. रनिंग, फुटबॉल, अनेक स्पर्धा आहेत. जरा कमी मार्क आहेत त्यांनी घाबरायचं कारण नाही. त्याने जर खेळाडू बनला आपल्या संघातले कितीतरी खेळाडू नवीन आहेत, पण ते गरीब घरातले आहेत, पण त्यांनी जिद्दीनं त्या खेळामध्ये प्रवीण एक पदक मिळालं, कोट्यावधी रुपये मिळतात. जे शिक्षकांना किंवा नोकरदाराला आयुष्यभर जरी झगडलं तरी मिळत नाही. म्हणून तुम्ही त्या टी व्हीमध्ये, मोबाईलमध्ये, डीजेच्या पुढं न गुंतता तुम्ही एखादी खेळाची प्रॅक्टिस करा. घरामध्ये जर मोकळा टाईम मिळाला, टी व्ही पुढं बसण्याच्या ऐवजी आईवडिलांची कामं शिका. तुम्ही टी व्हीमध्ये टाइमपास करता. तुमचे आतले शत्रू आळस आणि बाहेरचे तुमचे दुश्मन आहेत. काही बाहेरचे तुमचे काय दुश्मन आहेत ते तुम्हाला मोठे होऊन देणार नाही. कोणते कोणते दुश्मन आहेत माहिती आहे का तुम्हाला? Mobile, T V, D J. Mobile पन्नास टक्के चांगला आहे, पण ते मोठं झाल्यावर फक्त शैक्षणिक गरजेपुरता, नाही तर मोबाईलमुळं, टी व्हीमुळं डोळे खराब होतात. मला वाटतं तुम्ही प्राथमिक शाळेमध्ये आहे, तुम्ही मोबाईल वापरत नाहीत का वापरता? कोणाला कोणाला मोबाईल वापरता येतो? ठीक आहे, शिकला चांगला आहे, फक्त त्याचा दुरुपयोग करू नका. आई वडिलांनी दिला तरच हातात घ्या, कारण मोबाईलची सध्या तुम्हाला गरज नाही. तर आता मी सांगत होतो तुम्हाला, संतांचे अभंग सातशे वर्षानंतर प्रत्येक गावात वाजवले जातात, गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. त्या डीजेचं गाणं एकच वर्ष येतं की शांताबाई गेली, आला बाबूराव. बाबूराव दिसला का परत? बाबूराव नाही दिसला ना? पुढल्या वर्षी आला तो आवाज वाढव डीजे तुझ्या, दिसला का परत तो? एकच वर्ष ती डीजेचं गाणं येतं. संतांचे अभंग हा सातशे वर्षानंतर आपल्याला तारण्यासाठी या पृथ्वी तलावर प्रत्येक देवळामध्ये कीर्तन, भजन, प्रवचन, अभंग भजनामध्ये गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. आणि मुलांनो, अभंग अभंग या शब्दाचाच अर्थ असा आहे, ज्याच्या आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. ज्याच्या आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ असतील, हरिपाठ छोटासा असतो बघा, गीता, गाथा, भागवत मोठा ग्रंथ तुम्ही उचकायची गरज नाही, छोटासा हरिपाठ असतो. आणि याच्यामध्ये अडोतीस नंबरचा अभंग आहे. याच्यामध्ये अडोतीस नंबरचा अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. काय अर्थ होतो याचा?
अवघाची संसार म्हणजे कुणाचा संसार म्हटलंय? म्हणजे अख्ख्या जगाचा संसार म्हटलंय. अवघाची संसार म्हणजे आपल्या घरातला नाही, पप्पा मम्मी गुड्डू मुड्डू चौघांचा संसार नाही, आपल्या अख्ख्या विश्वाचा संसार सुखाकर करील आणि आनंद भरील तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग मृत्यू पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करेल. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो. तो एक अभंग पाठ करा. आणि हरिपाठाच्या बाहेरचा अभंग आहे बघा. हरिपाठाच्या बाहेर सावता महाराज नाव ऐकले का? सावता महाराजांचं नाव ऐकले का? सावता महाराजांचा एक अभंग आहे. सावता महाराजांचं गाव आरण, पंढरपूर पासून पंचवीस तीस किलोमीटर, पण ते कधी पंढरपूरला गेले नाही. ते आपल्या शेतामध्ये काम करायचे, मोट चालू करायचे, पाणी द्यायचे, कांदा मुळा भाजी पिकवायचे. ते एक अभंग आहे बघा, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. तो अभंग आहे. सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. म्हणजे सावता महाराज मोट चालू करून पाणी द्यायचे, कांदा मुळा भाजी पिकवायचे. म्हणजे त्यांनी आपला देव आणि ते करता करता आपल्या शेतामध्ये ते विठ्ठलाचं नामस्मरण करायचे, एखादा अभंग म्हणायचे, विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. आणि मग त्यांना तो विठ्ठल आपल्याला स्वतःला त्यांना टाइम नाही म्हणून त्यांची भक्ती पाहून त्यांच्या शेतामध्ये भेटायला आला. सावता महाराजांनी आपला देव आपल्या कामामध्ये पाहिला. आता मला सांगा, तुमचा देव सध्या कशामध्ये आहे? अभ्यासामध्ये आहे का टीव्हीत आहे? टीव्हीत नाही ना? तुमचा देव सध्या अभ्यास आहे. मुलांनो, विद्या विद्या हे गरीबाचं धन आहे. विद्या हे गरीबाचं धन आहे, श्रीमंतांचा अलंकार आहे आणि असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुझ्याकडे शंभराची नोट असली, एखादी आठ बाजूला गाठून दम देऊन तुला काढून घेऊ शकतो, पण तुझ्या डोक्यामध्ये एखादी कविता आहे, एकोणतीसचा पाढा आहे, कोणताही चोरटा काढून घेऊ शकत नाही. आणि मुलांनो, दहा मजली पंधरा मजली बिल्डिंग पाहिलं तुम्ही? कोणतीही बहुमजली कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. सातवी पर्यंत शिक्षण, प्राथमिक शिक्षण हा तुमच्या जीवनाचा पाया आहे. तो पक्का करण्यासाठी आयुष्यातला एकही दिवस एकही दिवस एक तास सुद्धा वाया घालू नका, कारण ही संधी परत मिळत नाही. आता आमच्या सारख्याला वाटतं सत्तर वर्ष झालं अभ्यास करायचा आहे, करता येईल का? शाळेत घेतील का आम्हाला? ही संधी एकदाच असते, म्हणून या संधीचं सोनं करा. आता तुम्हाला फक्त डीजेच्या गाण्यापेक्षा अभंगाच्या चाली कशा चांगल्या असतात जरा मागं म्हणाल का? म्हणा. कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही कळला नाही, अंत पार ज्याचा, बघा, ज्ञानेश्वर महाराजांची एक कविता, एक कविता, एक अभंग आठवीला इंग्लिश मिडियमला आहे. काय कावळ्याला, कावळ्यावर कविता आहे. पैल तो गे काऊ कोकता है, शकून गे माये सांगताय. जाऊ द्या, तुम्हाला कसा अभंग पाहिजे? जरा डीजेच्या चालू पाहिजे ना, धावत्या. चुन्नुक चुन्नुक टाळ वाजवी, पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो, तुझी विठ्ठला गाणी, विठ्ठल माझी शाळा भरली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. टाळ्या वाजवा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. जरासा जोरात टाळ्या वाजवा आणि जोरात म्हणा. तुम्हाला शास्त्रीय कारण सांगतो, त्याच्या मागचं शास्त्रीय कारण मोठं कारण आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी. आता त्यांनी मोठ्या जोरात टाळ्या वाजवल्या. मला सांग, हाताला झिंझिणे आल्या ना? झिंझिणे आल्या ना? आणि विठ्ठल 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 या शब्दा म्हणल्यावर अंतःकरणा हृदयापासून फुफ्फुसापासून आपल्या कंपनी निर्माण होतात. मग काय होतं, विठ्ठल विठ्ठल टाळ्या वाजवल्यानं आपल्या हातातील सगळ्या सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होऊन हृदयापासून हृदयातल्या सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात आणि त्यावेळेला पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. ऐ काय बोल, एका शाळेत काय झालं, अख्खं रामायण सांगितलं. एका शाळेमध्ये मी अख्खं रामायण सांगितलं. सर म्हणले रामनवमीचा दिवस आहे, रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध, रावणाला कोणी मारलं, कसं मारलं, सगळं सगळं सांगितलं. बिभीषणाचा अभिषेक, सेतुबंधन सगळं सांगितलं. पण एका शाळेमध्ये पोराचं लक्ष नव्हतं, ते त्याला मारत होतं. त्याला विचारलं, हे बाळा, रावणाला कोणी मारलं रे? तो म्हणतो मी नाही मारलं, मी नाही मारलं. त्याचं लक्ष नव्हतं म्हणून तो म्हणतो मी नाही मारलं. मग तुमचं लक्ष सध्या शिक्षण आहे, तुमचं लक्ष फक्त सर काय शिकवतात त्याच्याकडे असू द्या मुलांनो. त्यामुळं काय होतं, विठ्ठल विठ्ठल म्हणल्यावेळी हृदयापासून सगळी कंपनी निर्माण होतात, हाताला झिंझिण्या येतात, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. जो मुलगा पाच दिवसातल्या पाच मिनिटं एखादा अभंग म्हणल, विठ्ठल विठ्ठल म्हणल, टाळ्या वाजवील, त्याला आयुष्यामध्ये बीपी, शुगर, रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, अटॅक येणारच नाही. की बघा ना, एखाद्या तरुण माणसाला अटॅक येतो, काय येतो? तो व्यायाम करत नाही, विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, फुफ्फुसाचा व्यायाम होत नाही. म्हणून मुलांनो, जीवनामध्ये तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर एक दोन अभंग पाठ करा, एक आई वडिलांच्या रोज पाया पडा, तुमच्या अंगी हरिपाठ आला, आठवड्यातल्या रविवारच्या सुट्टीचा तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो, हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरं, हरिपाठ कोणाला पाहिजे का? हरिपाठ दोन अभंग पाठ करून ये पुढं, दोन अभंग पाठ करून जो परिपाठामध्ये म्हणेल त्याला हरिपाठ त्या ठिकाणी देतो. अजून कोणाला पाहिजे? बरं, देतो, सरांकडे देतो, सरांकडे देतो. ठीक आहे, धन्यवाद.